मला एखादी सपारी बिपारी एखादा मस्त.
वहिनी, पांड्या मी.
पांड्या.
हा.
ए लांब हो माझं. आय.
ए Ganesh bhau, वहिनीचं नाही मला काय माहिती, पण तुझं सगळं माहिती मला.
ए यार माझं
हा, पांड्या मी, पांड्या.
आईला गावात सारी दारुडीच वाढायला लागले ती. पांडे
हा का?
हा.
मग आपल्याला तर काय विश्वास बसत नाही.
डोकं बिघडलंय, सारे दारुडी येडे करायला लागले ते.
Ganesh bhau, तुला सांगतोय मी. हा, 34 त्या टाकीच्या माग, नळाच्या पुढं. सांगू काय ते? हा, वहिनीला सांगू काय?
काय काय?
चौथीतला किस्सा. पांड्या आहे.
ए ए, गप बाबा गप.
हा, काय ग बाबा? Ganesh bhau, मी मेलोय आणि ह्याच्यात घुसलोय. मी पांड्याचे 50 नस्तर करीन कार्यक्रम, वहिनीला सांगेन.
तर बाबा
दाजी, त्याला लगेच 50 दिलं.
आ,
मला म्हणलं की तुम्ही मला 10.5 रुपये सुकट देत नाही, मला सांगायचं नाही, मला पाचशे सफारी घ्या, चला बरं या.
आ, कसला 50 दिलं त्याला?
ते काय नाही, आपलं दिलं आपलं सहज सहकुशीने विक्याने.
मला म्हणलं की देत नाही आणि अख्ख्या गावाला कुणाला बी असलं
पांड्याचा भाव आहे माझं, राहिलं होतं उदार दिलं होतं त्याने मला.
तायडे, ए, होय का तायडे?
काय?
अगं मी बी मस्त बी गाव तुला असं सर्व लाव रे.
नको नको, खराटा भरात्यात, खराट्याने सारावत्यात का? काय र येडं कधी सुधरायचं काय माहिती. असंच कायमस्वरूपी राहायचंय काय माहिती.
आग
लग्न केलं एखाद्या पुरीचं वाटोळं होऊ नये म्हणजे जमलं.
काय अगं ताय, तू आता असं म्हणल्या मग त्या पोरीने कसं म्हणायचं?
गड्यानी सारावतात का बाईनी सारावतात सांग बरं मला.
अगं तेवढाच म्हणलं तुला हातभार लागेल.
नको बाबा मला, तो हात्याचं नव्हतं दुसरं काम वाढवून तुमची नाही तर आकाशाने वरची.
मग दाजी काय नुसतं झोपताय, काय गप्पा मारवत्या, काय करावत्या?
लका झोपू दे की, लका झोपू दे की, कटाळून आलोय लका रानात. नाही झोपू दे, झोपलं तरी काय गप्पा हाणायला काय लय भेटलाय तू.
साखर संपली तेवढी जा दुकानात घेऊन या जा.
काय म्हणते ताया?
साखर संपली.
बर बर, आणतो आणतो. दाजी, साखर आणायची, 2-3 हजार द्या.
काय बिघडला काय? 2-3 हजाराची साखर काय भंडारा घालतो साखरेचा? ती 100 आहेत खिशातलं ते घे आणि साखर आणून 1 किलो साखर आणायची, बाकी पैसे माघारी घेऊन ये. नाटकच करतय 2-3 हजार काय
दाजी, खायला नको होय काय आणायला?
खायला काय बार काय होई खायला आणायला निघालाय.
राव, माझं डोकं दुखतं, गोळी तरी आणून दे की डोक्याची.
आणि जा जा पळ, किराणा दुकानात भेटते गोळी तुला.
आणि बिट्टी मी आणतो.
बिघडले पोरग.
काय चाललंय दुकानदार?
काय निवांत बसलोय आता.
होय, काय की
सप्त्याचं चाललं होतं नियोजन जरा.
हा वही वर्गणीचीच वही दिसती.
सप्ताह ह्या वेळेस चांगला झाला. ते वर्गणीची वही ते हिशोब चालला होता.
हे झाले वर्गणी यंदा का सप्ते?
वर्गणी झाले, भरपूर खर्च झाला ह्यावेळेस सप्त्याला.
महाराज कोणतं सांगितलं?
महाराज होतं बाहेरलं सगळं महाराज होतं.
हा,
आता आलो खरं, पण दुकान उघडं आहे का नाही काय माहिती. नीट बघतो बरं. हायला का पहिले आधी गोळी घेतो. डोक्यात नुसतं माझ्या ठणका उठवला या. आधी गोळी घेतो जाऊन. मामा, मला 1 किलो साखर द्या आणि अजून मला डोक्याची गोळी द्या, एक डोक्याची.
डोक्याची गोळी इथं काय मेडिकल आहे वैर? डोक्याची गोळी घेऊस तरी अर्धा किलो साखर, 1 किलो साखर घे सकाळी, अर्धा किलो खा आणि संध्याकाळी अर्धा किलो खा.
साखर डोकं राहतं काय?
साखरेने डोकं राहतं. गोळीने साखर जाते म्हणल्यावर साखरेने का गोळीचं काम करणार नाही?
खरं म्हणताय ना तुम्ही?
मग काय खरं राहणार याने?
मग वाटणच खात जातो की.
पैसे त्याचा.
तिथले तर दाजीन दिलेत की.
हा.
हा, हे का.
पैसे बराबर घ्या.
पहिलं उधारी बी राहिली गणूभाऊला सांगा तेवढं.
मला लागतात पैसे, ते पण बाबा तुम्ही बघा.
गणूभाऊ कुंड घ्या परत. हे आता राहू दे इथंच. ह्याच्यात खोडाखोड कशाला करायला लावताय?
त्या गणभाऊ काम नाही बाई, ईडी सांभाळतोय आणि दुकानाला लावतोय इकडे.
मी काय येडोय होय तेव्हा? कुशाल येड म्हणताय मला?
मग काय लय शेणा आहे होय तू. ते गणभाऊ शेणा नाही, त्याला करायला पाहिजे.
माझ्या ताईलाच नाव सांगेन मी तुमचं.
बरं, जा जा जा. आता काही घरी असतं साखर ठेवत नाही.
साखर ठेवत नाही, खातोय साखरच खातोय सगळे म्हणून.
नाही, हा साखर खाताय सगळी.
बघ की आलोय तो. राव साखर खात आले. चावलं काय त्याला?
खायची हो साखर, साखर खायची या मस्त पैकी बसून खाऊ. खायची का नाही?
अरे पण मला सांग, साखर का खातोय?
अरे साखर म्हणजे लय भारी या. साखर आणि डोकं राहतंय डोकं.
तुला कोण म्हणलं?
आलं ती दुकानदारावर मामा नाहीत का, ती म्हणलं साखर खाल्लं ना डोकं लगेच राहतं म्हणलं. खा खा, हे आता खायचं म्हणून संध्याकाळी खायला सांगितली. हा खा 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 रे.
अरे नीट का की, कसलं तोंड झालं ते जनावरागत खातोय तू.
कसलं झालंय तेव्हा. खा खा.
डोकं राहिलं का?
अरे I I हाणतोय का बघतोय नेमकं ते सांग मला.
बघतोय रा हो.
पण मी काय म्हणतोय, ती लईच गोड लागायला लागले र. आता खाऊ वाटायला लागलाय, पण डोकं बी राहिलं माझं. दुसरं काय करावं बरं?
मग कोंबडी धरू, कोंबडी शिजवून खाऊ.
कोंबडं आयलं, पण त्या कोंबड्याचा डोक्याचा काय संबंध आला?
अरे राहत्याला काय कसं साखर खाण्याचा कसं संबंध आहे तसं राहत ती.
अयो अरे तू सांगतोय का हाणतोय ती सांग मला आधी.
सांगतोय र. हा हा
साखर ताप ना होती तिकडं. तू हाण नको, तुला एकदा सांगतोय नाही मुस्काडी टाकीन तुझ्या मी. हा
बरं नाही
हा
त्याला का कोंबडी चोर आता त्या रामभाऊच्या तिकडं वर
आहेत का त्यांच्यात?
लय त्या.
बरं चालतं चालतं चल, मी बी लय दिवस झालं मटण खाल्लं नाही, एवढं ईद होऊन जाय ना आपला. चल ही घरी तू आमच्या.
चल.
हा
मला नगय बाबा, तुमची तुम्ही जावा. मी चाललोय, नगय मला, मला नगय, सोडाय बाबा, मला जाऊ दे मला बाबा.
अरे चल की. आयला येड दिसतंय जरा ते, जाऊ दे. पण मी काय म्हणतो ना, जर डोकं नाही ना राहिलं तर आमच्या दाजीचा घरचा बुट माहितीये तुला, त्या बुटात घालूनच हाणेन तुला बघ. हा
बुटात नाही, मी नाही बसत.
मी बसवतो की तुला, चटणीच करायला लावतो दाजूल तुझी बघ. हा चल
आधी मला सांग, तुला कोंबडी खायची कोंबडा?
चल की भेटन की आणू. चल काय हा साखर होय, आईला साखर ठेवावं लागल कुठं तर. तिथं कुठे ठेवणार आहे? हो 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 हो. हा हा, ठेव ठेव ठेव. असं टाक, कुणा कुणाला दिसणार नाही. साखर कुठे दाजी मला पाय थोडं सांगते बघ. हा चल. हा माझा एवढा मोठा खडा असतो.
नीट उडी हाना येईना बाई तुला मग.
अरे पल्लव काय करू? बस चल, काय काट लागते ते. चल का तू करतो का?
काय ते किलो खातो, किलो 1.5 किलोची केवढी.
काय मी काय म्हणतोय, इकडं बघ की, कोंबडा कसला बाहेर लाल होऊन त्याला वर कसलं बाहेर लाल होऊन ते थांबू आपण.
नाही करू म्हण.
अरे मग तिचं आलं चोरायचं म्हणलं की हाणायचंच असतं, असं असतं. तुझं तुझं त्याला डोकं चलत नाही, तू ग बस. पण मला एक काय नाही र, पण डोकं राहायचं आणि कोंबड्याचा काय संबंध आला बरं? डोकं दुखायचं राहायचं आणि कोंबड्याचा काय संबंध आला काय नाही?
लय पण काही बघा
तू हाणून माझं डोकं जास्त हलतंय बरं का, मी तुला नीट सांगतो या. बरं असू दे.
बाहेरच्या कोंबड्या कवत असते ते वय चाललंय काय जाळीत आहे, जाळीत धरून.
चल बरं मग.
तिला
ते काय अयो, गोल गोल आहे का ते आहे ना?
ए, कोण आहे रे? ए, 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 ए. कोण आहे रे?
अयो आयला कुत्रे बी काय आहे नेमकं मोक्याच्या टायमाला ज्या तिच्या अंगावर जाऊ नका. बरं असू दे, एक अंडा आणलं या. आता अंड्याची मस्त पैकी एक बुर्जी करून खाऊ आपण.
एक अंड्याने काय होत असतं रे?
अरे मग हाणतो का रे तू? तुझ्या डोक्यात जागी आड फोडून टाकीन मी. नाही नाही नाही, चल चल चल. आयला सगळा डाव फिसकटला.
आता परत दुसरीकडे जाऊ. दुसरीकडे जर घोटाळा केला ना खरंच दगड घालतो टकोऱ्यात तुझ्या.
अरे पण ते फक्त कुत्रे नसून आहे ती. कुत्रे जर माझा ना असं बघ, छत्तीचा आकडा आहे बघ. हा
आपण तू असलं घालून येतो, कुत्रा काय मांजर पण मागं लागल तुझ्या.
आयो आयो, मी माझ्या अक्कल नाव सांगत असं फाडलं का माझ्या?
नाही हे वाजलं रे.
असं होय. नाही नाही, जे जे नाही किसात तुझ्या अंडी एक.
यो इके आहे वाटतं हे. आईला कोंबड्या चोरा येतात काय आमच्या इथं? यांना आईला गणभाऊला सांगावंच लागणार आता हे एकेकडे बघायला. लहान लेकरावणीच करायला लागला ना काही तर. हा, ह्याला दाखवतोच आता.